नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये 1200 स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, मटेरियल किती लागणार आहे किंवा मटेरियलसाठी किती खर्च येणार आहे त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला 1200 स्क्वेअर फूटचं घर बांधायचं असेल तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होऊ शकतो. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया की मटेरियल किती लागणार आहे किंवा मटेरियलसाठी किती खर्च येणार आहे. पण त्याआधी मित्रांनो, तुम्हाला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. तुम्ही ज्यावेळेस तुमच्या घराचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू करणार आहेत, तुमचं बांधकामाचं काम चालू करणार आहेत, तुम्ही मटेरियल कोणत्या कंपनीचं वापरणार आहे किंवा कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहे त्यावरती खर्च डिपेंड असतो. कारण मित्र, मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण मटेरियल खरेदी करण्यासाठी जातो त्यावेळेस वेगवेगळ्या कंपनीचं वेगवेगळे रेट आहे. जर तुम्ही टाईल्सचं मटेरियल खरेदी करण्यात गेलात तर मार्केटमध्ये भरपूर वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे रेट आहे. जर तुम्हाला प्लंबिंग मटेरियल खरेदी करायचे असेल तर भरपूर कंपनीचं वेगवेगळे रेट आहेत, कारण ब्रँड प्रमाणे सर्व गोष्टी डिपेंड आहेत मित्रांनो. जर तुम्हाला इलेक्ट्रिकल मटेरियल खरेदी करायचे असेल तर प्रत्येक गोष्टीचं मित्रांनो रेट कंपनीनुसार वेगवेगळा आहे. जर तुम्हाला वीट खरेदी करायची असेल तर वीट काही वेळेस तुम्हाला 7 रुपयाला मिळेल, जर तुम्ही दुसरीकडे चौकशी केली तर 8 रुपयाला मिळेल. क्वालिटीवरती सुद्धा गोष्टी डिपेंड असतात. आता तुम्ही कोणत्या क्वालिटीचं मटेरियल वापरणार आहेत आणि कोणत्या कंपनीचं वापरणार आहेत त्यावरती खर्च अवलंबून असतो. पण तुम्ही एक आजचा जर व्हिडिओ बघितला तुम्हाला अंदाज तर नक्कीच लागणार आहे की 1200 स्क्वेअर फूटचं जर घर बांधायचं असेल तर मटेरियलसाठी तुमच्याकडे एवढे पैसे असणे आवश्यक आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती मिळते. आता मित्रांनो, 1200 स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी सिमेंट किती लागणार आहे? सिमेंट तुम्हाला 500 ते 550 बॅगच्या आसपास सिमेंट लागणार आहे. 350 रुपये आपण एका बॅगचा किंमत धरलेली आहे. आता हा बॅग मित्रांनो, तुम्ही कोणत्या कंपनीचा सिमेंट बॅग खरेदी करणार आहेत, मी मिनिमम 350 रुपये धरलेले आहे. 380 रुपयाला बॅगची एक सिमेंट बॅगची किंमत असेल किंवा 400 रुपयाला सुद्धा असेल. तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहता का शहरी भागामध्ये राहता, वेगवेगळ्या कंपनीचा वेगवेगळा रेट आहे. आपण 350 रुपये धरलेली एका बॅगची किंमत, 550 बॅगचे झाले 1,92,500 रुपये. समजले मित्रांनो, सिमेंटसाठी 1,92,500 रुपये. त्यानंतर स्टील किती लागणार आहे? स्टील 4000 ते 4500 किलोच्या आसपास स्टील लागणार आहे. जसं तुमचा प्लॅन असेल त्याप्रमाणे पण मिनिमम एवढं लागतं, 4000 ते 4500 किलोच्या आसपास स्टील लागतं 1200 स्क्वेअर फूटसाठी. आता 75 रुपये आपण स्टीलचा रेट धरलेला आहे. आता मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीचं खरेदी करायला जाताल तुम्ही त्यावेळेस वेगवेगळे रेट आहे, पण आपण एक 75 रुपये किलोचा रेट धरलेला आहे. 4000 धरूया आपण लागणार आहे. 4 ते 4500 किलोच्या आसपास स्टील लागतं. आपण जरी 4000 किलो जरी धरलं आणि 75 रुपये जरी रेट धरला तर 3 लाख रुपये आपल्याला स्टीलसाठी लागणार आहेत मित्रांनो. समजले? त्यानंतर वीट किती लागणार आहे? वीट मित्रांनो 21 ते 22 हजाराच्या आसपास विटा लागणार आहेत. बाहेरील बांधकाम 9 इंची आणि आतील बांधकाम 4 इंची. आता तुमचा प्लॅन कसा आहे त्याप्रमाणे, पण तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुम्हाला एक लमसम अंदाज तर नक्कीच लागणार आहे मित्रांनो. या व्हिडिओच्या माध्यमातून वीट 21 ते 22 हजार विटा लागणार आहेत. 22,000 जरी आपण वीट धरली आणि 8 रुपये जरी एका विटाची जरी किंमत धरली तरी 1,76,000 रुपये आपल्याला विटांसाठी खर्च येणार आहे. त्यानंतर वाळू किती लागणार आहे टोटल कामासाठी, RCC काम असेल, बांधकाम असेल, प्लास्टर असेल, 23 ते 24 ब्रासच्या आसपास आपल्याला वाळू लागणार आहे. 24 ब्रास जरी आपण धरला, आता आपण क्रश सँडचा रेट धरलेला आहे टोटल. ज्यावेळेस तुम्ही बांधकाम खरेदी करताल, बांधकामासाठी सँड खरेदी करताल त्यावेळेस त्याचा रेट वेगळा असतो आणि प्लास्टर ज्यावेळेस प्लास्टर करणार त्यावेळेस खरेदी करताना त्याचा रेट वेगळा असतो मित्रांनो. या सुद्धा गोष्टी तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. पण आपण डायरेक्टली 24 ब्रास धरलेला आहे आणि 6,000 रुपये ब्रासचा रेट धरलेला आहे. आता बरीचशी लोक म्हणतात 6,000 ब्रासला वाळू मिळत नाही, पण आपण एक सँड क्रश सँडचा रेट धरलेला आहे मित्रांनो. प्लास्टरची सँड ज्यावेळेस खरेदी करताल त्यावेळेस यात थोडाफार कमी जास्त फरक पडू शकतो. 24 ब्रासचे 6,000 रुपयाच्या रेटनं झाले 1,44,000 रुपये, समजले. त्यानंतर आपल्याला खडी किती लागणार आहे, खडी 17 ते 18 ब्रासच्या आसपास आपल्याला खडी लागणार आहे आणि खडीचा रेट आपण 5,500 रुपये ब्रासचा रेट धरलेला आहे. 18 ब्रासचे झाले 99,000 रुपये, म्हणजे 1 लाख रुपयाच्या आसपास. त्यानंतर स्टाईल व ग्रेनाइटसाठी, आता स्टाईल तुम्ही सर्व रूममध्ये बसवणार असाल, ग्रेनाइटमध्ये तुम्ही कोणते कामे करणार आहेत, नॉर्मली किचनवरती आता ग्रेनाइट बसवले जाते किंवा जिना टप्पे असेल त्यावरती ग्रेनाइट बसवले जाते किंवा काही ठिकाणी बसवत नाहीत लोक, किंवा काही ठिकाणी चौकट व खिडकीच्या ज्या फ्रेम असतात किंवा चौकट काही वेळेस ग्रेनाइटमध्ये बनवले जाते, खिडकीचे जे फ्रेम असतात ते सुद्धा ग्रेनाइटमध्ये बनवले जाते. त्यामुळे हा खर्च थोडाफार कमी जास्त येऊ शकतो. आता तुमची रिक्वायरमेंट कशी आहे त्याप्रमाणे या गोष्टी डिपेंड असतात, पण आपण सर्वच गोष्टी यात धरलेल्या आहेत. स्टाईल व ग्रेनाइटसाठी 1,30,000 रुपये लागू शकतात. त्यानंतर डोअर विंडो स्लायडिंगसाठी 1,20,000 रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर प्लंबिंगच्या मटेरियलसाठी 90,000 रुपये, 80 ते 90,000 रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. आता प्लंबिंगच्या मटेरियलसाठी वेगवेगळ्या कंपनीचा वेगवेगळा रेट आहे. जर तुम्ही ब्रँडेड एखाद्या कंपनीचं प्लंबिंग मटेरियल खरेदी केलं तर हा खर्च कमी किंवा जास्त येऊ शकतो. प्लंबिंगचा आपण एक 90,000 रुपये धरलेले आहेत. त्यानंतर इलेक्ट्रिकल मटेरियलचा 70 ते 80,000 रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर पेंटिंगच्या मटेरियलसाठी 80 ते 85,000 रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. मित्रांनो, या सर्वांची जर टोटल बेरीज केली, सर्व जे तुम्हाला आता मटेरियल सांगितलं त्याची टोटल जर बेरीज केली तर 14,16,500 रुपये. म्हणजे मित्रांनो तुम्हाला एक अंदाज घ्यायचा असेल 1200 स्क्वेअर फूटसाठी मटेरियलसाठी किती पैसे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, तर 14 ते 15 लाख रुपये तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. यामध्ये 1200 स्क्वेअर फूटचं सर्व मटेरियल येईल मित्रांनो, समजले. आजचा व्हिडिओ फक्त मटेरियल बद्दल होता. पुढच्या व्हिडिओमध्ये लेबर खर्चाबद्दल तुम्हाला माहिती मिळेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.